नाही, हे खाली पडले ना, त्याला खाटे फुटले.
एवढी बस, एवढी बस. तिच्या मनावर म्हणल्यावर तिथं पुरं छाटून येईन.
नाही नाही.
हा ना, तो विश्वास आहे तुझ्या लेकीवर. बरं चालेल मग, आम्ही बाहेर जाऊन येतो, मग करतो. Bye bye. Hello friends, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललोय अनुष्काचा मेकओव्हर करायला.
मेकओव्हर नाही, haircut करायचं आहे.
हेअर कट त्यालाच मेकओव्हर म्हणते आपल्या भाषेत. साधा सिंपल मेकओव्हर करायचा आहे. तर हे असे मस्त केस होते, पण पोरगी काय ऐका ना, हेअर कट करायचाच म्हणती. का डेड केस आहे का तेवढे तुझे? कसं कळतं सांग बरं डेड केस?
हे बाबा, माझे चिपकलीचे पाय.
उभे राहते.
आता इथं पकडलंय.
इथं एवढेच एवढेच कट केले असते ते एवढेच.
एवढे कापायचे?
हा, तेवढेच तेवढेच.
एवढे कापू ना.
हा.
एवढेच कापू, नाही तर कापूच नाही.
हा ना, चाल मग पाहून येऊ.
फक्त
आणि ना वीराचा पण birthday आलाय ना, तर वीरासाठी पण gift बघायला जाणार आहे आम्ही. हा. ए अरे, सटकला तर ते हाय ते दात नाही राहायचे, ते कडाचे दात गेले, ते ते मधले सुद्धा जातील.
चिपकलीचे पाय.
हा, चिपकलीचे पाय. उतार खाली.
त्याचा पूर्वज मी आहे.
नाही तर मग अजून
सायकल.
सायकल नाही, जे
ती चांगली आहे.
हा, ती पिंकवाली ना. विचारून पहा ना याची price.
ए, याची किंमत सांग यांना.
ती तशी घ्यायची मग त्या सायकलीसारखी. तस नको. जुन्या फॅशनची वाटते. अशी गाडी.
काही पण.
भारी आहे ना.
हा, हे बघ इथं.
हे बघ.
कोणती?
हे बघ इथे ही सायकल, हीच हीच.
चांगली आहे ना, पण घेऊन कशी जायची?
नंतर नाही वाटतं.
हा, बड्डेला तर न्यायची, मग नंतर कशी न्यायची?
हा.
न्यायची कशी?
त्याला कार किती भारी भारी बघ.
होय.
त्या कार.
इकडे पण ही नवीन एक.
होय. हा, हे बघ ते मम्मी, ही घ्यायची का अशी?
कोणतं?
हे कितीला?
कोणती?
1800 रुपयाला आहे.
ही आणि ही?
2200 रुपयाला आहे.
मग कशी घ्यायची?
सायकल.
तर आता आम्ही आलोय अनुष्काचा हेअर कट करायला. भरपूर दिवस झाले होते अनुष्काला करायचा होता. अनुष्का कोणता कट करणार? नावच नाही माहित.
करतोय आम्ही अंदाजे.
अंदाजे अंदाजे चालू आहे. कसं वाटतंय मग आदल्या दिवसातून? का ग, छान वाटतंय?
माझे मोठे मोठे केस.
बरे, खालचे लय पातळ दिसत होते, आता दाट दिसायला लागले.
हम्म. सपनाचं तेच झालं होतं.
सपनाचे लय पातळ झाले, आता छान वाढले पण तिची. 1 तारखेला birthday आहे ना आता मार्च मध्ये, 1 मार्चला.
हा.
त्याच्यामुळेच म्हटलं आधी जाऊन करून आणा इथं. ते पण आहे ना, काय होत होतं की असं गळायला जास्त सुरू झाले ते,
हम्म.
थोडं कट केलं का.
खाली ड्राय झाले होते ना.
तर काय तिथं पाहिजे मला ॲब्रो करायचे.
तसंच नाही
सर्दी होती लहानपणामध्ये.
आज बनवलेले आहे मस्तपैकी समोसे घरच्या घरी.
मिनी समोसे, मिनी.
एक मस्त एक डबा घेणार शाळेच्या ठिकाणी, इकडं असं गार्डनच्या ठिकाणी मी जाणार, मस्तपैकी समोसे समोसे असं म्हणणार.
हा, 2 रुपयाला, 2 रुपयाला एक समोसा.
5ला बाई, 2चा जमाना राहिला का तुझा?
छोटा आहे ह्यो.
छोटा हात 5ला आहे, 5ला समोसा. 5 नाही, मी 10ला विकू शकतो.
हा, तुमचं कोण घेत काय 10ला?
आणि खूप छान समोसे एकदम तळलेले आहेत दोन्ही. वाव, क्या बढिया समोसे, वा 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 वा. आता हॉटेल चालू करावं वाटतं स्वीट होम एखादा. आता अनुने मस्तपैकी बनवलेले आज समोसे. तर अनु आता देणार आहे, सरप्राईज देणार आहे त्यांच्या मैत्रिणींना.
हा.
मग मी समोसे बनवले, तो व्हिडिओ बघितला का गो माझा, असं म्हणणार ना तू? पण मुलींचे अरे यार क्या
मी बनवलेला समोसा बघा.
वा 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 वा, तुझा समोसा म्हणजे कानूलच. वा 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 वा, अनुचे तरी समोसे बरे, असे तुझा समोसा आहे. तो समोसा खाणे म्हणजे कानूल आहे लग्नातले. आणि आता डिस्कशन चालू आहे दोघींचं, मायलेकींचं. माझा लय फुगला आणि तुझा लय फुगला ना, असं समोसा चालू आहे त्यांचं.
हा,
फक्त भांडणं नका करू आमच्या, परत येऊ दे मिरची मिरची चटणी बिरची काय मिरच्या मिरच्या.
मिरच्या काढा घ्या ना, करून मिरच्या तळून थोड्या.
मस्तपैकी आता आम्ही ताव मारणार आहे. तर तनु इकडे मिरच्या काढते छोट्या छोट्या.
आणि ते दोन कोड कुठं पशार झाले.
दोन पोरांचा चालू आहे मोबाईलमध्ये तडाखा. तर खूप छान असा समोसा आहे.
ह्याचा मोमोजच बनवून टाकते.
वा, रेसिपी. अरे मोदक पण बनवला बेटा तू. वा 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 वा, अनुचं कला खूप आहे तिच्याकडे बरं का.
मोमोज मोमोज
मोमोज पण बनवला तिने. मी मोदक म्हणलं, सुरेखा मोमोज म्हणले, मग आता नक्की काय तेच काय मोमोज आहे का?
मोमोज आहे मोमोज. मोदक गोड असतो.
मग अनुष्का खूप हुशार झाली मग सर्व. तर आता समोसे रेडी झालेले.
अंगो
वा, मिरच्या मिरच्या तळून समोसे बिमोसे, आज काय मजा आहे इकडं म्हणजे. आणि आज अनुचा हेअरस्टाईल जरा वेगळा दिसतोय मला. वा, आज कुठेतरी गेली होती फिरायला, मस्त छान. आणि दादूचा प्रोजेक्ट चालू आहे, दोघं मिळून करतात. इकडं दोघं बसलेले आहे निवांत, चिंताग्रस्त व्यक्ती, चिंताग्रस्त बसलेले इकडे. तर अनुने खूप मदत केलेली दादूला. जास्त ओरडू नका एकमेकावरती. हे कोणता प्रोजेक्ट आहे दादू?
आपला मॅथचा.
हा, मॅथचा आहे काय?
मॅथचा शेप.
पण प्रोजेक्टचं नाव असेल ना एखादं?
शेप्स.
सेप्स. यस.
क्यूब क्यूब आहे पॅटर्न.
हा, अनु खूप मदत करते बरं का दादूला. वाव, व्हेरी गुड. तर सुरेखाचा चालू आहे इकडे स्वयंपाक. मी आलेले स्वयंपाक घरामध्ये.
स्वयंपाक.
आणि सुरेखाचा चालू आहे भाकरी करण्याचं काम. भाजी झालेली, डाळ भात झालेला आहे.
भाजी, डाळ भात आणि
आणि बाजरीची भाकरी, ढोबळी मिरची.
आणि रोज संध्याकाळी डेली आमच्या बाजरीच्या भाकरीचा.
हा, आम्हाला संध्याकाळी बाजरीच्या भाकरी लागतात म्हणजे लागतात.
आणि सकाळी चपात्या.
आणि सकाळी चपाती, सकाळी चपाती, संध्याकाळी भाकरी. भाकरी खाल्ली ना मस्त छान पचनक्रिया होती आहे ना. छान वाटतं मला. दोन टाइम चपाती खाल्ली तर मला त्या माझा आहे ना खूप त्रास होतो मला आहे ना. <laughs> तिला खूप हसू आलं सुरेखाला. कशाला हसू हसतेस का एवढं?
तुम्हाला त्रास होतो म्हणून हसू आलं.
हो, मग तुला कळलं असेल मला काय त्रास होतो ना.
तुम्हाला समजलं.
समजने वाले को इशारा
मैं समजी.
हे माझा प्रोजेक्ट आहे आणि टीचरांची साईन पण भेटली 15 आउट ऑफ 15. हा आहे पॅन्टॉमिनो, हा आहे क्युबॉइड, हा आहे क्यूब. आणि मला भेटलेलं आहे व्हेरी गुड, म्हणजेच व्हेरी गुड अँड सही आणि 15 आउट ऑफ 15. तर तिकडं बाय.